तर मुरलीधर मोहोळ यांचे सध्या प्रचार सुरू आहे, थेट जाऊयात. आणि आपण हे सध्या दृश्य पाहतोय, महायुतीकडून जोरदार शक्ती प्रदर्शन या ठिकाणी सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. मुरलीधर मोहोळ यांच्या प्रचारासाठी हे जोरदार शक्ती प्रदर्शन सुरू आहे. पुण्यातून आपण दृश्य पाहतोय आणि मुरलीधर मोहोळ यांची ही रॅली निघाल्याचं आपण पाहू शकतो. अनेक महायुतीचे कार्यकर्ते या ठिकाणी जमलेले आहेत आणि प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत ही रॅली निघाल्याचं पाहायला मिळत आहे. अगदी थोड्याच वेळात ते आपला उमेदवारी अर्ज भरतील आणि अर्ज भरण्यापूर्वी हे जोरदार शक्ती प्रदर्शन महायुतीकडून करण्यात येत आहे. हातात भगवे झेंडे घेऊन मोठ्या संख्येनं जे कार्यकर्ते आहेत ते या रॅलीमध्ये सध्या उपस्थित आहेत. थोड्याच वेळात मुरलीधर मोहोळ आपला उमेदवारी अर्ज भरणार आहेत आणि त्याआधीची आपण ही थेट लाईव्ह दृश्य पाहतोय. मोठ्या प्रमाणात महायुतीकडून या ठिकाणी कार्यकर्ते जमलेले आहेत आणि जोरदार शक्ती प्रदर्शन या ठिकाणी केलं जात आहे. आणि या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल सध्या आपल्यासोबत आहेत. ज्ञानेश्वर, सध्या आपण पाहतोय पुण्यात मुरलीधर मोहोळ यांचा सध्या प्रचार सुरू आहे, रॅली निघालेली आहे, जोरदार शक्ती प्रदर्शन पाहायला मिळत आहे.
बरोबर आहे. मुरलीधर मोहोळ यांच्या प्रचारासाठी वेगवेगळ्या पक्षाचे, महायुतीतल्या घटक पक्षाचे सगळेच कार्यकर्ते, नेते मोठ्या संख्येनं या ठिकाणी एकत्र आल्याचं आपण पाहतोय. मोठा प्रतिसाद जो आहे तो या निमित्तानं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. अगदी मनसे असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, शिवसेना असेल, या सगळ्याच पक्षाचे कार्यकर्ते, नेते मोठ्या संख्येनं या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. कोथरूड परिसरातून ही जी रॅली सुरू झाली ती आता पुढे डेक्कनच्या दिशेनं जाते आहे आणि मोठ्या संख्येनं नागरिकांचा जो प्रतिसाद आहे तो मोठ्या संख्येनं या ठिकाणी पाहायला मिळतोय. जोरदार घोषणाबाजी मुरलीधर मोहोळ यांच्यासाठी केली जाते आहे. संपूर्ण रस्त्यांवर जी कार्यकर्त्यांची गर्दी आहे ती अगदी आपल्याला पाहायला मिळते. दोन्ही बाजूंनी कार्यकर्त्यांच्या रांगा आहेत. रस्त्यांवर सगळीकडे आपल्याला कार्यकर्ते हातात झेंडे घेऊन मतदान करण्याचं आवाहन करण्याच्या निमित्तानं एकत्र आल्याचं पाहायला मिळतंय. अगदी तासाभरापूर्वी सुरू झालेली ही रॅली अजूनही डेक्कनच्या दिशेने चालते आणि आणखी तासभर ही रॅली चालेल अशा पद्धतीचा अंदाज.
नक्कीच ज्ञानेश्वर, कोणकोणते प्रमुख नेते या रॅलीत सध्या सहभागी असल्याचं पाहायला मिळत आहे आणि कशा प्रकारे उत्साहाचं वातावरण आहे या ठिकाणी?
तर आपण ही पुण्यातून थेट लाईव्ह दृश्य पाहतोय. मुरलीधर मोहोळ अगदी थोड्याच वेळात आपला उमेदवारी अर्ज भरतील आणि त्याआधीची ही दृश्य आहे. भव्य अशी प्रचार रॅली या ठिकाणी निघालेली आहे. जोरदार शक्ती प्रदर्शन महायुतीकडून केलं जात आहे.
सुरुवातीपासूनचा प्रवास सगळ्यांनी पाहिला आहे की काहीच पार्श्वभूमी नसताना केवळ एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून काम केलेलाचा प्रवास आणि या पुण्यासारख्या शहराचं आज लोकसभेमध्ये प्रतिनिधित्व करायची संधी मिळते. स्वाभाविकपणे आमच्या सगळ्याच मोहोळ परिवाराच्या काय भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्यामध्ये आज तो एक अभिमानाचा क्षण आहे, आनंदाचा क्षण आहे की आमच्यातला एक कार्यकर्ता, आमचा एक सहकारी आज या निवडणुकीच्या निमित्तानं दिल्लीमध्ये जाणार आहे, या पुण्याचं प्रतिनिधित्व करणार आहे. त्यामुळे केवळ कुटुंबीयच नाही, पण मला असं वाटतं हजारो पक्षाचे कार्यकर्ते सुद्धा आज आनंदित आहेत. पुणेकर जनता सुद्धा ज्यांनी गेले 30 वर्ष माझा सामाजिक राजकीय प्रवास एकूण पाहिला आहे, पुणेकर सुद्धा नक्कीच उत्सुक आहेत आणि तेही मला आशीर्वाद या निमित्तानं नक्की देतील.